जेव्हा एस्पेशली मी रोडवरून चालत असते आणि ते अय्या अनिका असं करतात ना, तेव्हा फार मजा येते. So nice.
नाही, खूपच छान. म्हणजे डे वनपासून जे काय अं, प्रेक्षक इतकं भरभरून प्रेम देतात ते बघून खूपच ओव्हरवेल्मिंग फील होतं आणि खूप छान वाटतंय की छान सुरू आहे सगळं.
खूप छान वाटलं, काय सांगू. मला लहानपणापासून माहिती आहे तसा सीन शूट करायचा होता. It was one of my dream sequence.
Hello नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम कमळी या मालिकेच्या सेटवर आली आहे आणि कमळी आणि अनिका माझ्यासोबत आहे. कशा आहात?
मस्त. तू कशी आहेस?
मस्त, तू कशी आहे?
मी छान आहे. पण काय उच्चांक आपण सोडायचा नाही टी आर पीचा, हे जे तुम्ही ठरवलं आहे आणि प्रेक्षकांचं जे भरभरून प्रेम मिळतं आहे ते आम्हाला बघून खरं तर खूप छान वाटतंय. पण तुम्ही ते विश्वात जगतायत, कसं वाटतंय आणि काय काय रिस्पॉन्स येतोय आत्तापर्यंत?
मला तर मिक्स्ड रिस्पॉन्स येतो because माझ्या कॅरेक्टरमुळे बरेच लोक हेट पण करतात, त्यामुळे हेटचा पण रिस्पॉन्स येतो, प्रेम अ, प्रेमचा पण रिस्पॉन्स येतो. It's mixed but I love it. मला फार मज्जा येते जेव्हा एस्पेशली मी रोडवरून चालत असते आणि ते अय्या अनिका असं करतात ना, तेव्हा फार मजा येते. So nice, overwhelming.
नाही, खूपच छान. म्हणजे डे वनपासून जे काय अं, प्रेक्षक इतकं भरभरून प्रेम देतात ते बघून खूपच ओव्हरवेल्मिंग फील होतं आणि खूप छान वाटतंय की छान सुरू आहे सगळं. तर
येस, पण मला ना कमळीला विचारायचं आहे, जेव्हा असं मिलिनियर्स आणि आपण बोलतो की जेनझी हे दोघे एकत्र येतात तेव्हा काय नेमकं घडतं गं असं?
काय नाही घडत.
<laughs>
जसं मी आता आहे तशीच आहे, जसं हे असे तसं, त्यामुळे काही नाही घडत.
हा बॉन्ड किती छान आहे झाला आणि किती स्पेशल झाला. आणि आता मी लास्ट टाइम आलेली तेव्हा तिच्या शेजारचींनी तुला पत्र दिलं होतं, हे असं घडलेलं, पण हा बॉन्ड किती छान झाला.
नाही, ते दिलेलं नाही पत्र.
अजून ते पत्र वाचलेलंच नाहीये.
मी वाचलंय आणि म्हणजे तसं त्यांना व्हिडिओ करून
अरे बट तो व्हिडिओ, हा त्या ताईला व्हिडिओ बघायचा आहे, पण तो व्हिडिओ काढताच आला नाही, कारण की ते पत्र मिळाल्यापासून आम्ही एकत्र आलेलोच नाहीये.
हम्म तर करता आला नाही. हम्म
आम्ही वेगळ्या वेगळ्या सतत युनिट्सला, नाही तर असं काहीतरी आम्ही वेगळं शूट करतो की असं टाइमच नाही मिळत आहे.
हम्म टाइमच नाही मिळाला.
पण अनिका असल्यावर सेटवर आवाज असतो असं घडतंय?
नाही, असं आवाज असतो असं नाही, अं, पण अं, एक अं, जाऊ दे.
बोल ना.
अरे हळू बाजूला बसलीस तू, आता का ओरडतीस? आता ती बोलली आवाज म्हणून अचानक तुझा आवाज वाढला का?
नाही बोल ना, बोलते बोल ना.
नाही, असं काही नाही, आवाज असतो असं काही नाही, पण अं, हो, खूप हळू बोलते.
मी तर उलटा हळू बोलते खूप.
खरं तर आता मालिकेत आम्ही बघतोय की ऋषीच्या प्रेमात पडली अनिका आणि काय तो सीन म्हणजे तुम्ही जो क्रिएट केला आणि जो शूट झालाय तो कमाल झालाय.
हम्म.
म्हणजे ते पत्र उडतायत, फुल रोमॅन्टिक सीन झालाय.
हो, मस्त. मी तो सीन बघत होते शूट करताना, मस्त केला केतकीने, छान केला.
येस, पण अनिका किती छान वाटली ती फिलिंग कशी होती?
Thank you यार. अरे खूप छान वाटलं, काय सांगू. मला लहानपणापासून माहिती आहे तसा सीन शूट करायचा होता. It was one of my dream sequence. म्हणजे असा असं कायम वाटायचं, सगळ्या शोमध्ये मी बघायची ना, असं मिळतंय की बॅकग्राऊंडमध्ये ते असे गाणे वाजतायत की हम्म, पहला नशा हे सगळं वाजतंय आणि ते त्याच्यावर असं स्लोमो ने सगळं हवा हवा येते, सगळं चाललंय. माझ्यासोबत असं व्हायचंच नाही, कारण की माझे कायम असे वेगळेच काहीतरी कॅरेक्टर असतात, ते प्रेमात पडतच नाही. पण हे प्रेमात पडलंय आणि प्लस मला हे मिळालं, त्या दिवशी मी इतकी खुश होते. I was on cloud nine and I am still on that.
वा. पण ऋषी आता अ, जर हिच्या प्रेमात पडला आणि ते दोघं एकत्र झाले तर कमळीचा काय स्टँड असू शकतो असं वाटतंय तुला?
पण कमळीचा अ, प्रेमाबद्दलचं काही म्हणणंच नाही, त्यामुळे तिचा स्टँड काय असणार हे तुम्हाला बघायला मिळेलच गंमत. पण अजिबातच नाही, ती खूपच क्लिअर आहे, ती खूपच फोकस्ड आहे आणि शिक्षणावरती सगळा फोकस असल्यामुळे अ, ऋषी तिच्या आयुष्यात आहे आणि तो एक अ, सतत तिला मदत करतोय कुठल्या ना कुठल्या अ, वेने, त्यामुळे तो माणूस चांगला आहे.
शिक्षण.
म्हणजे मुंबईतली तिच्या जे डोक्यात आईने भरवलं होतं की मुंबईतली सगळीच माणसं चांगली नाही आहेत, पण आहे. म्हणजे हळूहळू म-, मध्ये पण मा-, मा-, माझा आणि त्याचा जेव्हा रुसवा फुगवा झालं अस-, होतं, त्याच्या आई, त्याच्या घरी गेले होते आणि मग आईने, अ, आई एवढं सगळं बोलली आणि त्यांनी स्टँड नाही घेतला असं मला वाटत होतं. पण नंतर हळूहळू मला ते पण रिअलाईज झालं की त्याने जे काय केलं आजपर्यंत ते सगळं माझ्या भल्यासाठीच केलं. सो असं नाही आहे की त्यांनी काहीच केलेलं नाही आहे. सो जिथे जिथे म्हणजे, अ, ह्या कॉलेज, आमच्या कॉलेजला ॲडमिशन मिळवण्यापासून किंवा त्या कॉलेजपर्यंत पोचण्यासाठीचे त्याने सगळे प्रयत्न केलेले आहेत. त्यामुळे खूपच बऱ्याच गोष्टी आहेत जे त्याने एक माणुसकीच्या दृष्टिकोनातून केलेले आहेत आणि त्याची मला कदर आहे. आणि, अ, त्याचं मला हे आहे की नाही, अ, मुंबईतली सगळी माणसं अशी नाही आहेत. अ, ऋषीचा पाठिंबा तिला खूप आहे, त्याच्यामुळेच मला वाटतंय कमळीचा प्रवास असा छान सुरू आहे.
मला सांग, कमळीच्या प्रवासात जेव्हा ऋषी नसणार आहे तेव्हा तो प्रवास कसा असेल? कारण की मला असं वाटतं जर या दोघांचं पुढे काही झालं तर तो मदत करणं थांबवेल, तेव्हा कमळीला ते सगळं किती डिफिकल्ट जाणार आहे.
पण, अ, मला नाही वाटत, अ, की तो मला मदत करणं थांबवेल, हे तर माहिती आहे. पण असं नाही म्हणजे कमळी पण, अ, म्हणजे त्या, तिला सपोर्ट आहेच, पण ती तितकी जिद्द, जिद्दीने, अ, तिच्या सगळ्या गोष्टींना सामोरी जाणारी आहे. त्यामुळे मला नाही वाटत अशी मदत मदत ऑब्व्हियसली तो करतोय ते खूपच, अ, त्याच्यासाठी तिला त्याची कदर आहेच. पण नसेल तर मे बी ती त्याचा वेगळं फाइंड आउट मार्ग काढेल किंवा काही सरकम हां सर्कमस्टान्सेस असे येतील जिथे तिला एकटीला फाईट करावं लागेल मे बी.
स्ट्रॉंग लेडी.
अनिकाला विचारायचं आहे, ऋषी आता जेव्हा तुझ्यासोबत असेल तेव्हा तू तुझ्या टीममध्ये कडू करून घेणार आहेस त्याला आणि आता कमळीपासून लांब आणण्यासाठी काय करणार आहे? कारण की प्रत्येक तू डाव करतेस आणि कमळी जिंकते, अनिका नेहमी हरताना दिसते, पण आता अनिकाचं काय होणार पुढे?
अम, तसं तर म्हणजे अ, मी जर रिश माझ्याशी बोलला चांगलं, मी कोणीही चांगलं बोललं तरी त्यांना क कमळीच्या अगेन्स्ट हुकड हुकसवण्याचाच ट्राय करते. सो ऑब्व्हियसली जर रिश माझ्याशी चांगला बोलला तर मी तेच ट्राय करेल. बट आता रिश कितपत ऐकेल कितपत नाही हे तुम्ही बघा.
येस. आता आम्ही खरं तर एक सिक्वेन्स बघतोय ज्यात अ, ऋषी आणि तू बाहेर भेटतायत आणि तू त्यांना भेटण्यासाठी घेऊन जाते घरातनं जे आजोबा असतात त्यांना, आणि किंवा अ, मला असं वाटतं की कोणतरी तुझ्यावर खूप चिडतंय. मला असं वाटतं सरिता
अ, कामिनी आणि रागिनी माझ्यावर चिडतात की मी का घेऊन गेले त्यांना बाहेर वगैरे, असा सिक्वेन्स.
हम्म. हम्म.
येस, तो सिक्वेन्स आहे. मला सांग आता या सिक्वेन्समध्ये काय वेगळं, पण तू पुन्हा एकदा त्यांच्या घरात एकत्र होण्याचं ट्राय कर ट्राय करण्यापेक्षा एकत्र राहणार असं होणार आहे का?
नाही, अ, आ, ते मेन तर आजोबांसाठी आहे. आजोबा कधीच, आजोबांची परिस्थिती अशी की त्यांना अ, चालता येत नाही किंवा कुठे जाता येत नाही किंवा बोलताही येत नाही त्यांना. सो त्यांना अ, अ, असं जगणं जगणं त्यांचं खूपच एकाच खोलीत औषधं गोळ्या ह्या सगळ्यामुळेच, ह्या सगळ्यामध्येच आहे. सो मला जेव्हा अन्नपूर्णा आजींनी सांगितलं की त्यांची काळजी घ्यायची, तर माझे प्रयत्न सगळे होतेच की घरातल्या घरात सगळं करायचं. पण मग ऋषीने आयडिया दिली की आपण त्यांना बाहेर घेऊन जाऊया. सो तेव्हा आम्ही त्यांना बाहेर घेऊन गेल्यावरती आजोबांच्या चेहऱ्यावरचा आनंद खूप छानच होता, जे, जे बघून आम्हाला खूपच समाधान मिळालं की इतक्या वर्षाने त्यांच्या आयुष्यात असा एक क्षण आला जिथे ते खूप मजा करतायत. आम्ही पण खूप म्हणजे शूट करतानाही खूप मजा केली. तो सिक्वेन्स आम्ही बाहेर तिकडे उपवन लेकला गेलेलो, गोळे खाल्ले होते, परत गार्डनमध्ये गेलो होतो, मग सगळं झोका खेळणं वगैरे सुरू होतं. सो मज्जा, आम्ही ते सीन्स शूट करताना पण खूप मजा केली.
येस. अनिका तुला ऋषी नाही बोलणार आहे असं आम्ही थोडंफार प्रोमोमध्ये पाहिलंय. सो त्यानंतर अनिका काय डिप्रेसमध्ये जाणार आणि पुन्हा एकदा सगळ्यांनी लाडीगोडी लावून तिला म्हणवण्यासाठी काहीतरी करावं असं काही पाऊल असेल का?
अ, पाहिला तर खूप काही मिळेल. खूप ट्विस्ट आहे, खूप टर्न्स आहे आणि अनिका रिजेक्शन तर घेऊ शकत नाही. ती तर नॉर्मली नाही कोणी बोललं तरी ती एवढी चिडू शकते. तर हे तर एक्स्ट्रीम लेवलचं आहे तिच्यासाठी, लाईफमधला सगळ्यात मोठा धक्का आहे. तर वणा वाव वाव तर होणार आहे इथे. <laughs> सो ते काय होईल ते तर तुम्ही बघा. ट्विस्ट आहे, बट होईल नक्की काहीतरी.
येस. केतकी आणि मला हे विचारायचं आहे, केतकी आणि विजयाची मैत्री, त्यातलं तुला विजयामधलं काय आवडतं? ही गोष्ट खूप आवडते आणि ही गोष्ट आता मलाही तिच्यातली ही गोष्ट शिकायची आहे, अशी कोणती आहे?
अ, खूप पर्टिक्युलर आहे आपल्या सगळ्या गोष्टींना घेऊन. म्हणजे फूडचं बोला, she always make sure she has proper meal, proper sleep, proper skin care. Like तिचं एक शेड्यूल एक प्रकाराचं जे खूप मेंटेन्ड आहे आणि ती खूप म्हणजे असं बोलतात ना, मेंटेन्ड पर्सन आहे. So I want to learn that maintenance from her. I want to learn how to be that strict in your life and control, emotional control. Uh, I already learned a lot uh, of emotional control from her. But हां, ते एक आहे मेंटेनन्स होल पर्सन. ती एक खूप मेंटेन्ड पर्सन आहे. So I want to learn that maintenance whole thing from her.
Yes. Vijaya, तुला को- केतकीतली कोणती गोष्ट जी फार आवडते?
मी तेव्हा मी आधी म्हणाले होते की इतकी खूप एकपाटी आहे, त्यामुळे मला ते खूपच कौतुकास्पद वाटतं की ती असं वाचलं की तिला लक्षात राहतं. म्हणजे ते मला शिकायचं आहे, भाई हे आना चाहिए अपने को कभी तो.
पण आणखी या मैत्रीमध्ये काही किस्से घडले का? कधीतरी असं झालं की शूट निमित्त किंवा कुठेतरी असं फिरणं झालं असं?
नाही, आम्ही एकदाच गेलेलो तिघी, मला वाटतं प्रशांत कॉर्नरला.
हां,
त्याच्या व्यतिरिक्त आम्ही कुठेही गेलेलो नाही.
आणि वामनारी पेठेला ते होतं ते.
मिळून फिळून जाऊन ते नाही, ते तर नाही, पण असं ते पॅकअप नंतर आम्ही एकदाच गेलो, ते पण प्रशांत कॉर्नरला.
हां, वो तो चॅनल पे था. हां. हो.
जिथून कुठून फिरून जाय प्रशांत कॉर्नर आहे तिथे जाणं होतं, त्याच्या व्यतिरिक्त कुठेही जात नाही आम्ही.
हां, तेच. बास, तेच झालंय.
पण आता प्रेक्षक एवढं भरभरून प्रेम करतात, त्यांना काय सांगायला आवडणार?
की असंच खूप छान प्रेम करत राहा आणि खूप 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 आमची मालिका, अ, आम्ही तुमच्यापर्यंत खूप छान छान गोष्टी, खूप छान छान ट्विस्ट अँड टर्न्स घेऊन येण्याचा प्रयत्न करतोय आणि ते तुम्हाला आवडतंय हे बघून आम्हाला खूप आनंद मिळतो आणि तुमचं प्रेम हेच आम्हाला समाधान देतं मला असं वाटतं. आणि, अ, तीच आमच्यासाठी कौतुकाची थाप आणि आम्हाला छान प्रोत्साहन मिळतं अजून छान काम करण्यासाठी.
हो.
सो असंच छान प्रेम करत राहा.
मला फारच छान वाटतं.
Yes, sorry.
हां, मला पण फार छान वाटतं. एस्पेशली जेव्हा मला डी एम्स येतात किंवा मग कॉमेंट्स येतात किंवा मग लोकं इन रिअल लाईफ मला भेटतात आणि खूप ॲप्रिशिएट करतात. खूप छान वाटतं आणि मी डी एम्स वाचते. तर अ, मला चांगलं वाटतं सगळ्यांचे अ, कौतुकास्पद असे डी एम्स येऊन. तर मला फार छान वाटतं आणि मी मोटिवेट होते. Thank you.
So thank you so much.
मज्जा.
Thank you.
Thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा इट्स मज्जा मराठी या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.